भ्रष्टाचारी महानगरपालिकाचा
धिक्कार असो,
भ्रष्टाचारी महानगरपालिकाचा भ्रष्टाचारी निर्लज्ज अधिकारींचा भ्रष्टाचारी निर्लज्ज अधिकारींचा
धिक्कार असो, निषेध असो, निषेध असो.
बांगड्या घालण्याच्या काळजी लावून गेले, कारण की ते भ्रष्टाचार करणं त्यांचा धंदा झालेला आहे. महानगरपालिकेत आम्ही पत्रव्यवहार करून करून थकलोय, पण एक बी जिवंत प्रकट होत नाही. मोठमोठ्या गाड्या इथं फिरतात एसी मध्ये, महाराष्ट्र शासन नाव लिहिता, तिथं हे नका लिहा, तिथं लिहा हम अंग्रेज है असं लिहा इथं महाराष्ट्र शासनाच्या जागेवर, कारण की तुम्ही ज्या प्रकारे काम करतायत. जय हो जय हो. हे बघा हे भ्रष्टाचार कसा होईल आमचा भ्रष्टाचार. आम्ही काय करू, तुम्हाला भीक मागतो, थकतो थकतो तरी कोणी बोलत नाही. आम्ही गुलाम झालाय का सांगून द्यावा आम्हाला. जय माता दी. तुम्ही बघताय भ्रष्टाचार नेत्यांना काय करायचं, त्या बांगड्या घालतो तरी बी कोणी बोलतच नाही, आम्हाला न्याय देतच नाही. आम्ही थकलोय, आम्हाला न्याय द्या न्याय द्या. हे पत्रव्यवहार करून करून थकलोय, नाही तर आम्हाला जेलीमध्ये टाका. आम्ही आतंकवादी सारखे फिरतो इथे. तर आपला भारत स्वातंत्र्य झाला होता एकोणीसशे सत्तेचाळीसला, निवेदन देऊन देऊन थकलोय. म्हणून आता या बांगड्या या मी निघाल्या आहेत, या भ्रष्टाचार नेत्यांनी घालल्या आहेत आणि भ्रष्टाचार करप्टेड जे अधिकारी इथं ठेकेदारीवर टक्केवारीवर कामं करतात त्यांनी घातल्यात. आम्ही थकून गेलो पत्रव्यवहार देऊन देऊन, पण हे प्रकट होत नाही. आणि आता गुन्हे दाखल करायला पडतील, गुन्हे दाखल करत फिरतील, असं यांचं काम आहे.
जे घोषणा देणारे.
भ्रष्टाचार मुक्त भारत ठेकेदाराच्या काडी यादीत नाव हटायलाच पाहिजे, काढायलाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
आज टाकायला पाहिजे, मग आपण हटायला टाकायला एकच होऊन जाईल. करले एडिटिंग त्यांना. तुमच्याजवळ दोन वेळेस येऊन गेलो मी पहिले, त्याच्या आधी बी तुमच्या पहिले ऑलरेडी आहे साहेब होते, दुसरे बसलेले, त्यांची बदली झाली, तुम्ही आले. त्याच्या आधी मी पहिले पत्रव्यवहार दिले होते, गावातले गलीतले समस्या होत्या, ते सर्व लोक आले होते. पण आता एवढी हालत अशी आहे की या ताईला दोन वेळेस साप चावता चावता घरामध्ये घुसून गेला. माझ्या घरासमोरच राहतो, चोरी बी झाली यांच्या घरात, तरी काही झालं नाही.
हो.
तिथं लाईट नाही, काही सुविधाच नाही. डायरेक्ट आम्हाला महानगर शिवानंद कॉलनी, हे बघा तुम्हाला लेटर बी दिलेलं
कुठल्या भागामध्ये?
मोहाडी उपनगर आहे.
आहे, हे हे पत्र बी दिलंय. या व्यतिरिक्त हे नगरपालिकाचं दोन हजार तेवीसला पत्र आलेलं होतं की गटार काम करू, भ्रष्टाचार झालेला आहे तिथं, आणि एक काम नाही, दुसऱ्याच्याच ठिकाणी रोड बनवून दिले,
झाला तेवढा ताई गटार. एवढं मोठं मोठं गवत असतं मॅडम आमच्या घरासमोर, घराच्या आजूबाजूला,
बर.
साप फिरतात, आता जायला बी जागा नाही. मुलगा आहे आमचा लहान आणि यांचं घरात दोन वेळेस साप.
आणि गुडघ्या एवढं पाणी राहतं, सगळे डुकरं बिकरं एवढे घाण जीव जंतू आहेत ना, तुम्ही पाहून सुद्धा तुम्ही विचार करा.
आम्हाला असं वाटतं की आम्ही कोणत्या देशात राहतोय.
एकदा तुम्ही एकदा वाटल्यास व्हिजिट द्या मॅडम, पाहून घ्या तुम्ही तिथं ॲक्च्युअली परिस्थिती काय.
ठीक आहे, येऊन जाते मी. हा, हे माझं नाही आहे हे.
हे बघा,
हं.
हे निवेदन पहिले दिलेले आणि हे तुम्हाला बी दिलं. हे बघा हे निवेदन आता काल सेम दिलं.
उरले ते जागेवर जाऊन बघून घ्यायचं काय.
Yes ma'am. हो, येस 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 मॅम.
हं?
कालच त्यांना बोललो, चंदू बोललो, कालच बोललो मी. म्हटलं आज भूषण ढवळे येतील म्हटलं, आज म्हटलं बोललो की नाही चंदू तुम्हाला?
अरे दादा, बोलतात पण ते रोडाचं काम केलं ना.
अहो काल तुम्हाला बोललो तुम्हाला संध्याकाळी की भूषण ढवळे उद्या येणार म्हटलं तुम्हाला.
ठीक आहे, एक मिनिट,
अहो, ते तर मी दररोज ऐकतो साहेब.
हो, येस मॅम, येस मॅम.
जाऊन बघून घ्या आणि ते काय गटारीचं काम आणि तिथलं बाकीची सगळी कामं लावून द्या माती यांची.
हो, ते बी ते बी येस, चल
हा.
जवळपास म्हणजे असं नदी वाहण्यासारखं पाणी वाहतं, पूर्ण गावाचं पाणी वरून
हो,
मॅडम, आता हे किती दिवसात होईल काही आम्हाला?
टेकडीवरून पा पार पाणी येतं, ते एवढं गुडघे एवढं पाणी वाहतं घ- घरासमोर.
येऊन जातील ते, बघतील ते आणि मग सांगतील तुम्हाला. हा, बघू देत त्यांना,
नाही, टायमिंग टायमिंग पिरियड सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही
आज दुपारी चार वाजता येणार आहे.
त्यांना बघू द्या. हा
चार वाजता दुपारी.
हो.
हा.
या, चल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.